सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे, आता गेल्या 4 महिन्यापासून आमचे जे स्ट्रीट लाईट आहेत, स्ट्रीट लाईट बंद आहेत. आणि जे इथून वॉकला जे माणसं येतात सकाळी पहाटे, तर दोन घटना अशा झाल्यात की एका महिलेचं मंगळसूत्र मारलं गेलं, चोरी केली गेली आणि तो आमच्याच एरियातून पळाला आणि ते कॅमेऱ्यात आलंच नाही, कॅमेरा असून पण आलं नाही, कारण की अंधार होता आणि स्ट्रीट लाईट हे कधी पण चालू नसतात आमच्या एरियामधले. तो एक आमचा एक प्रॉब्लेम आहे. आणि गेल्या 10 वर्षापासून मुरुम पण साधा टाकला जात नाही आहे. मुरुमाचा रोड नसल्यामुळं आमच्या ते चिखलाचा रोड होतो आहे, कुणाला गाड्या बाहेर काढता येत नाही, पायीच गाड्या चालवणं सोडा, पायी पण चालता येत नाही मॅडम. एवढा प्रॉब्लेम आहे या प्रभागामध्ये.
म्हणजे हा रहदारीचा प्रभाग आहे, तर याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालंय असं तुम्हाला म्हणायचं?
पूर्णपणे दुर्लक्ष झाले. आता गेल्या मुलं, हां, कॉलेजचे जाणारे येणारे मुली असतील, मुलं असतील, खूप प्रॉब्लेम सॉल्व त्यांना होत नाहीत, प्रॉब्लेम अजिबात सॉल्व्ह होत नाही आहेत.
कॉलेजची जाणारी येणारी मुलं. होत नाहीयेत.
आणि तुम्ही जर आता ह्या एरियामध्ये जर घेतलं, ह्या एरियामध्ये जर तुम्ही गेले तर अशा चारीसारखे खड्डे पडलेले आहेत का, पाणी जाऊन जाऊन खड्डे पडलेले आहेत, तिथून प्रशासन साधा मुरुमसुद्धा तिथं टाकून देत नाही आम्हाला. हा एक प्रॉब्लेम आहे.
आता जेव्हा मोठा पाऊस झाला त्यावेळेला कसं सहकार्य भेटलं?
ती खूप खूप नाही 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 काही सहकार्य मिळालं नाही मॅडम. ही जी चारी खणली गेली, हे आम्ही भांडून जवळजवळ एक महिना त्यांचा फॉलोअप घेऊन त्यानंतर ही चारी त्यांनी खंदून दिली आम्हाला. प्रशासनाने असे आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायच्या ऐवजी आम्हाला असे प्रश्न विचारले, प्रतिप्रश्न केले की तुम्ही इथं घरं कशाला घेतले, या पद्धतीने आम्हाला त्यांनी प्रश्न विचारले. मग आम्ही निरुत्तर झालं.
म्हणजे मूलभूत प्रश्नासाठी तुम्हाला झगडावं लागतंय.
झगडावं लागतंय, छोट्या छोट्या गोष्टीसाठी पण झगडावं लागतंय. आता आमचं असं म्हणणं आहे का आता जे नेतृत्व आमच्या प्रभागामध्ये येईल त्या नेतृत्वाने आमच्या घरोघरी येऊन आमच्या समस्या ज्या आमच्या बेसिक नीड्स ज्या आहेत, आम्हाला दुसरं काही नाही पाहिजे मॅडम.
बेसिक नीड्स आहेत.
आम्हाला फक्त रस्ता पाहिजे, आम्हाला चारीच्या पाण्याची सोय पाहिजे, आम्हाला स्ट्रीट लाईट पाहिजे, बस. आम्ही दुसरं प्रशासनाकडे काहीही कुठल्याही गोष्टीची मागणी करत नाही आहे. आता आम्ही जवळजवळ 30-30, 40-40 लाख रुपये इन्व्हेस्ट करून जे घरं घेतलेले आहे, पण त्या घराचा उपभोग जो आनंदाने घ्यावा लागतो तो आम्हाला घेता येत नाही आहे. बस तीच आमची एक मोठी समस्या आहे मॅडम.
म्हणजे जे नेतृत्व येईल त्यांनी, म्हणजे सत्तेमध्ये कोणी पण येवो, पण इथली सगळी कामं व्हायला हवी असं.
व्हायला हवी, व्हायला हवी. आम्हाला सत्तेचा काही विषय नाही आहे, पण जो माणूस राहील का त्यांनी आमच्यासाठी झगडलं पाहिजे, बस एवढीच आमची इच्छा आहे मॅडम.